आज दिनांक एक जून दोन हजार पंचवीस वार रविवार, All India Muslim Personal Law बोर्डच्या निदर्शनानुसार जळगाव वक्फ बचाव समितीमार्फत महिलांची मानव शृंखला, ज्याला आम्ही ह्युमन चेन म्हणतो व ज्याला हिंदीमध्ये, उर्दूमध्ये इंसानी जंजीर असे संबोधले जाते, आज वक्फ कायदा दोन हजार पंचवीस जो शासनाने, भारत सरकारने मंजूर केलेला आहे, त्याविरोधात माननीय उच्च न्यायालयात, सुप्रीम कोर्टात याचिका सुरू असून आम्ही All India Muslim Personal Law बोर्डच्या निदर्शनानुसार लोकतांत्रिक पद्धतीने, लोकशाहीनुसार त्याचा विरोध करीत आहोत. आणि त्या विरोधाचाच एक भाग म्हणून आज संपूर्ण जळगाव शहरातील मुस्लिम महिला व इतर समाजातील महिला या वक्फ कायदा दोन हजार पंचवीसला विरोध दर्शवण्यासाठी आपली मानव साखळी शिवाजीनगर पूल रेल्वे स्टेशन पाठीमागून तर टावर चौकापर्यंत असलेल्या एक किलोमीटर पुलावर दोन्ही साईडने दोन किलोमीटरच्या अंतरावर त्या मानव साखळी करून दुपारी चार ते पाच या वेळेत आपला निषेध नोंदवणार आहे. जळगाव शहरातील तमाम वक्फ कायदा विरोधात असणाऱ्या महिलांना विनंती करण्यात येते की त्यांनी यात सहभागी होऊन आपला विरोध या ठिकाणी नोंदवावा. धन्यवाद. फारुख शेख, वक्फ बचाव समिती समन्वयक, जळगाव.